नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. घरोघरी गणरायाचं उत्साहात आगमन झालेलं आहे आणि आता सर्वांना उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजेच गौराईच्या आगमनाची. घरोघरी गौरीच्या स्वागताची अतिशय जोरदार अशी तयारी सुरू आहे. वेगवेगळ्या फराळांच्या तयारीपासून ते दारातील रांगोळीपर्यंत घरोघरी गौराईच्या स्वागताची चित्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. यंदा 10 सप्टेंबर रोजी घरोघरी गौराईचे आगमन होणार आहे. ज्येष्ठा गौरी आवाहन हा महाराष्ट्रातील अनेक उत्सवापैकी एक महत्त्वाचा सण आहे आणि गौरी म्हणजेच माता पार्वतीचा सण हा गणेश उत्सवादरम्यान उत्साहात साजरा केला जातो. या सणाची सुरुवात ज्येष्ठा गौरी आवाहनाने होते आणि त्यानंतर गौरी पूजन व गौरी विसर्जनाने याची समाप्ती होते. तर हा सण जो आहे तो 3 दिवस चालतो. तर यंदा मंगळवारी म्हणजेच 10 सप्टेंबर रोजी गौरीचे आवाहन केले जाणार आहे. तर बुधवारी 11 सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन आहे. तसेच गुरुवारी म्हणजेच 12 सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचे विसर्जन होणार आहे. तर आता आपण पाहूयात की गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त काय आहे. 10 सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंत ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त आहे. तसेच या दिवशी दुपारी 3 ते दुपारी 4 वाजून 30 मिनिटांपर्यंत राहू काळ असणार आहे. गौरीचे आगमन हे नक्षत्रानुसार होते आणि अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचे आगमन हे शुभ मानले जाते आणि मूळ नक्षत्रामध्ये गौरीचे विसर्जन केले जाते. 9 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 4 मिनिटापासून अनुराधा नक्षत्र प्रारंभ होणार आहे. तसेच 10 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजून 3 मिनिटांपर्यंत हे अनुराधा नक्षत्र समाप्त होणार आहे. तर आता आपण पाहूयात की नेमकं ज्येष्ठा गौरीचं आवाहन किंवा मग याचं महत्त्व काय. तर या दिवशी काय केलं जातं? या दिवशी माता गौरी म्हणजेच माता पार्वती आणि गणेशाची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या 2 दिवसांनी माता पार्वती कैलास पर्वतावरून धर्तीवरती अवतरित होतात असं म्हटलं जातं. तर गणरायाप्रमाणेच गौरीचे देखील उत्साहात स्वागत होते. यावेळी फुलांनी आणि कलाकुसरीच्या वस्तूंनी गौराईची सजावट केली जाते. बाजारात सुंदर सुबक असे गौरीचे मुखवटे मिळतात. त्यामध्ये शाडू, पितळे, कापडी, फायबर असे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. काही जण केवळ मुखवट्याची पूजा करतात तर काही जणांकडे उभ्या गौरी असतात, तर काही ठिकाणी बसलेल्या गौरी असतात. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेल्या गौरी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तसेच समुद्रकिनारी, नदी ती जी बाजू आहे किंवा मग खडा आणून पूजा करण्याची जी पद्धत आहे ती सुद्धा बऱ्याच ठिकाणी केली जाते. काही ठिकाणी तांब्यावर चेहरा रेखाटून गौरीचे पूजन केले जाते. प्रत्येक कुटुंबात आपापल्या चालीरीतीनुसार किंवा मग प्रथेनुसार गौरी बसवल्या जातात. मनोभावे गौरीची स्थापना करून त्याचे पूजन केले जाते आणि महाराष्ट्रात या सणाला mahalaxmi pujan, लक्ष्मीपूजन किंवा मग गौरी पूजन अशा नावाने ओळखलं जातं. तर गौरी आवाहन हे गौरीचे आगमन नक्षत्रानुसार केले जाते. अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचे आगमन होते आणि मूळ नक्षत्रामध्ये त्यांचे विसर्जन केले जाते. पहिल्या दिवशी तुळशीपासून पावला पावलांनी डोक्यावर गौरींना आणलं जातं. त्यावेळी गौर आली सोन्याच्या पावलांनी, गौरी आली चांदीच्या पावलांनी, गौरी आली गाई वासराच्या पावलांनी, गौरी आली पुत्र पौत्रांच्या पावलांनी असं म्हणून गौरीला अगदी माहेरवाशिनीसारखं स्वागत केलं जातं आणि संपूर्ण घरामध्ये गौरीला फिरवलं जातं. त्यांना नवीन साड्या दागदागिने घालून सजवलं जातं. पहिल्या दिवशी गौरीला भाकरी आणि 16 भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं पूजन केलं जातं आणि गोडधोडाचं जेवण केलं जातं. यामध्ये 16 भाज्या, 5 कोशिंबिरी, पूर्णावरणाचा स्वयंपाक असं पंचपक्वान्न केलं जातं. या दिवशी सवासनं आणि ब्राह्मणांना जेवायला बोलावलं जातं. तसेच गौरींना लाडू, चिवडा, करंजा असे अनेक पदार्थ, फराळाचे पदार्थ, मिठाई, फळे याचा सुद्धा नैवेद्य दाखविला जातो. गौरीला विविध प्रकारची फुले, पत्री वाहिली जातात. सायंकाळी विवाहित स्त्रियांना हळदी कुंकवासाठी बोलावलं जातं. तसेच कुटुंबातील सदस्य, नातेवाईक, मित्रमैत्रिणी गौरीच्या दर्शनासाठी घरी बोलवलं जातं. तर अशा पद्धतीने अतिशय व्यवस्थित किंवा मग थाटामाटात गौरीचं माहेरवाशीण म्हणून 3 दिवस यथासांग स्वागत केलं जातं. तर तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. काही जणांकडे गौरीसह गणरायाचं सुद्धा विसर्जन होतं. तर अशा पद्धतीने अतिशय थाटामाटामध्ये jestagauri किंवा मग महालक्ष्मी किंवा मग गौराईचं आगमन केलं जातं, यथासांग पूजा केली जाते आणि विसर्जन सुद्धा केलं जातं. तर प्रत्येकाच्या विभागानुसार, चालीरीतीनुसार वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने गौरी बसविल्या जातात आणि 3 दिवस त्यांचा यथेच्छ असा पाहुणचार केला जातो आणि नंतर मूळ नक्षत्रावरती गौरीचं विसर्जन केलं जातं. तर अशा पद्धतीने गौरीचं स्वागत, आवाहन किंवा मग पूजन केलं जातं. गौरीचे दोरे घेतले जातात आणि गौरीची सांगता केली जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि सतत लक्ष्मीचा वास राहतो अशी त्यामागची धारणा आहे. तर अशा पद्धतीने गौरीचं पूजन किंवा आवाहनाची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.